मित्रांनो, पुण्यामध्ये तुम्ही घर घेण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी एक गुड न्यूज आहे. पुण्यात घर घेण्यासाठी सुवर्ण संधी ही म्हाडाकडून प्राईम लोकेशनवरती हजारो घरांची बंपर लॉटरी काढण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर त्याच्याच रिलेटेड आपण सविस्तर माहिती पाहत आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. यामध्ये कोणत्या लोकेशनला किती घरं आणि टोटल किती घरांची लॉटरी काढली जाणार आहे याच्याबद्दल आपण डीपमध्ये माहिती घेत असताना तुम्ही इथे पाहू शकताय, पुणेकरांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण मंडळ mhada पुण्यात तब्बल 13,301 घरांसाठी बंपर लॉटरी घेऊन येत आहे. वाढत्या घरांच्या किमती आणि भाड्यांच्या झळा सहन करणाऱ्या सर्वसामान्य कुटुंबांना परवडणाऱ्या किमतीत स्वतःचे घर मिळवण्याची ही सुवर्ण संधी आहे. प्रकल्प कुठे राबवले जाणार? तर प्रकल्प मुंबईनंतर पुण्यातही म्हाडाच्या मोठ्या प्रमाणात घरांची उभारणी करणार आहे. यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड तसेच जिल्ह्याच्या उपनगरांचा समावेश आहे. रोहकल, खेड तालुका येथे तब्बल 8,000 घरे उभारली जाणार आहेत. यासाठी 57 एकर सरकारी गायरान जमीन सुपूर्त करण्यात आली आहे. नेरे, मुळशी तालुका येथे 5,301 घरे बांधली जाणार असून गट क्रमांक 117 आणि 118 मधील 7.5 हेक्टर जमीन यासाठी मिळालेली आहे. प्रकल्पांचे उद्दिष्ट 3 ते 4 वर्षात पूर्ण करण्याचे असून जमीन सुपूर्द झाल्यानंतर 3 वर्षात वापरात न आल्यास ती परत घेण्याची अट ठेवण्यात आली आहे. प्रधानमंत्री आवास योजनेचा लाभ. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत पुणे जिल्ह्यात एकूण 35,000 घरांचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. यापैकी mhada 13,301 घरांचे बांधकाम करणार आहे. या घरांपैकी काही घरे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक आणि गरीब कुटुंबासाठी राखीव ठेवली जाणार आहेत. त्यामुळे खरोखर गरजू कुटुंबांना योजनेचा लाभ मिळेल. पुणे विभागीय सभापती शिवाजीराव आढळराव यांनी सांगितले की या प्रकल्पामुळे सामान्य नागरिकांना प्राईम लोकेशनवर घर घेण्याची संधी मिळणार आहे. स्थानिक ग्रामपंचायतीकडून थोडा विरोध नोंदवला असला तरी जिल्हा प्रशासनाने सर्व नियम आणि प्रक्रियेचे पालन करत प्रकल्प पुढे नेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर तुम्ही पुण्यामध्ये घर घेण्याच्या तयारीत असाल तर तुमच्यासाठी ही न्यूज अत्यंत महत्त्वाची आहे. आता या म्हाडाच्या घरकुलसाठी फॉर्म कसा भरायचा त्याच्यावरती सुद्धा आपण व्हिडिओ घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिले आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.